आपण पाहत आहात सच का साथ SS news. Ahmadpur तालुक्यातून शेतकऱ्याची वयोवृद्ध जोडप्याची एक व्यथा समोर येत आहे. आपण पाहिला असाल की गोपिका डुप्लिकेट सोन्याचे दुकान, जे आर्टिफिशियल ज्वेलरीचे दुकान, आपल्या दुकानाच्या प्रसिद्धीसाठी एक व्हिडिओ वयोवृद्ध मागत फिरणाऱ्या जोडप्याचा व्हिडिओ व्हायरल करण्यात आला व तुफान तो व्हिडिओ व्हायरल झाला. पण हे कष्टकरी वयोवृद्ध जोडपं, शेतकरी जगाचा पोशिंदा, हा व्हिडिओ आपण व्हायरल करणार का? आपण शासन प्रशासनास शेतकऱ्याच्या मदतीसाठी व त्यांच्या लाभासाठी आवाज उठवणार का? प्रतिक्रिया देणार का? जागरूक समाजाबाबत हा प्रश्न उद्भवत आहे की ही समाज व्यवस्था व शेतकऱ्याच्या बाबतीत किती गंभीर आहे शासन प्रशासन, हे एक विचार करण्याची बाब आहे.
5 एकर कोरडवाहूचं भागावं लागेल की, खर्च भागावं लागेल की. कशाने खर्च करावं? कुठला पैसा यायचा आहे का आम्हाला? उत्पन्न किती होत आहे ते त्यालाच पूर्ण झालंय.
सच का साथ SS news को लाइक कीजिए, शेयर और फॉलो करें।